पोरांनो, सूचना नीट ऐका. तुम्हाला तुमचा पेपर सोडवण्यासाठी फक्त 1 घंटा दिला जाईल आणि त्या 1 घंट्याच्या वर 1 मिनिट सुद्धा तुम्हाला मिळणार नाही, याची खात्री घेऊन लवकरात लवकर आपला पेपर सोडवा.
सर, एखादा प्रश्न नाही आला तर विचारू शकतो का आम्ही?
हा माझा हात आहे, सकाळपासून खाजवत आहे. कोणावर तरी पेंडी सोडल्याशिवाय या हाताची खाज जाणार नाही.
अबा, सर, सर, ठीक आहे सर, thank you.
तुमचा वेळ चालू होत आहे आता.
अबे डेंग्या, पेपरचा थोडासा तरी अभ्यास केलास का बे? अबे गण्या भाऊ, मी दिवस रात्र तुझ्यासोबतच तमाशा मारत होतो तरी. अबे तुलाही अ नाहीये, मलाही ब नाहीये, तर मग आपण पेपर सोडवून कसा? जाऊ दे ना, पेपरमध्ये आपण नाव लिहून आणि उगा मुगा पाहत बसू. अबे माझा बाप कुऱ्हाडीला धार लावत असेल घरी. नापास गिपास झालो ना डेंग्या, तर माझा बाप त्याच कुऱ्हाडीनं माझी. ओ शिट यार. याच्यानंतर काय झालं असेल? गण्या आणि डेंगू मास्तरले चिटिंग करताना सापडले असतील? एक्झाममध्ये ते पास झाले असतील का नाही? नेमकं या दोघांसोबत नंतर काय घडलं? हे सर्व प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये आले असतील. तर गाईज, तुम्हाला या सर्व प्रश्नांचे उत्तर बॅक बेंचर्सची धुलाई या पूर्ण व्हिडिओमध्ये मिळेल. तर गाईज, लवकर आपल्या चॅनलवर जाऊन हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपला सस्पेन्स मिटवून टाका. जा आणि बघा आणि 1500 लाईक्सचा टार्गेट पूर्ण करा. Thank you.